नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील ज्येष्ठ नागरिक संघाचा 31वा वर्धापन दिन नुकताच हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झाला. हॉटेल चंद्रलोक येथे लोणावळा येथील ज्येष्ठ नागरिक संघाचा 31वा वर्धापन दिन दिमाखात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला भोई फाउंडेशनचे संस्थापक समाजसेवक डॉक्टर मिलिंद भोई उपस्थित होते. व्यासपीठावर कर्नल भार्गव, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळुंज, माजी नगरसेवक देवीदास कडू, सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड, आधार फाउंडेशनचे संस्थापक प्रकाश पाटारे, लोणावळा शहर शिवसेना अध्यक्ष संजय भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संघाच्या व साने गुरुजींच्या प्रार्थनेनंतर ज्योती भोळे यांच्या नृत्यालयातील कुमारी बिल्वा हिने गणेश वंदना नृत्य सादर केले. मागील 2024-25 या काळात ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून विरंगुळा केंद्रात हॉटेल चंद्रलोक येथे सातत्याने ज्येष्ठ नागरिक संघाच्या सदस्यांसाठी आरोग्य, सामाजिक, मनोरंजन, आध्यात्मिक, संगीत, धार्मिक अशा विविध प्रकारची माहिती प्रास्ताविकातून संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी विशद केली. सर्व मान्यवरांचा सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने करण्यात आला. 31व्या वर्धापन दिनानिमित्त प्रमुख पाहुणे डॉक्टर मिलिंद भोई यांनी ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्य, मन याची काळजी कशी घ्यावी याविषयी आपल्या ओघवते शैलीतून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला PRC खडकीचे कर्नल भार्गव, उद्योजक आणि ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, फेस्कॉमचे कोषाध्यक्ष डॉक्टर नामदेवराव डफळ, लायन्स क्लबचे रिजन अध्यक्ष अनिल गायकवाड, माजी नगरसेवक देवीदास कडू, शिवसेना शहराध्यक्ष संजय भोईर, माजी नगरसेविका वृंदा गणात्रा, पत्रकार श्रीराम कुमठेकर, मावळ वार्ताचे सहसंपादक प्रदीप वाडेकर, MN न्यूजचे संपादक डॉक्टर एन संजय पाटील, त्याचप्रमाणे हॉटेल चंद्रलोकचे मालक अनिस गणात्रा, त्याचप्रमाणे समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांना शाल, एक रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष, सेक्रेटरी, सल्लागार, पदाधिकारी, समाजातील दानशूर व्यक्ती, लायन्स क्लब, रोटरी क्लब अध्यक्ष यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वांना फेटा बांधून गुलाब पुष्प व पेढा वाटून त्यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, त्याचप्रमाणे कार्यकारिणीचे सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. रश्मी सरस्कर यांनी सूत्रसंचालन केले तर मृदुला पाटील यांनी आभार व्यक्त केले. पसदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
माझ्या डोक्याची काही संकल्पना होती ती इथे आल्यानंतर खूप भारी वाटलं, छान वाटलं. तुम्ही सर्वजण इतकं छानपैकी नटून थटून फेटा घालून आलेला आहात, मला फार बरं वाटलं. आणि तुम्ही तुमच्या लग्नामध्ये कसं दिसत असाल याचं याचा अंदाज मी इथे बांधला. सरांनी आल्या आल्या मला फेटा बांधायचा आग्रह केला. मी त्यांना म्हणलो की माझ्या लग्नात मी फेटा बांधू शकलो नव्हतो, त्याची काही कारणं वेगळी होती. पण इथे तुम्ही जो प्रेमाने मला फेटा बांधला त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि पुण्यात जाईपर्यंत हा फेटा काढणार नाही. हां, तुम्ही टोल नाक्याच्या CCTV बघू शकता. मी पुणेकर आहे, जे सांगतो ते ऐकतो, अशी पुणेकरांची ख्याती आहे. खूप बरं वाटलं इथे आल्यानंतर. आणि इथे येताना तुम्ही माझ्या अंगावर फुलं उधळली. तुम्ही जर माझा प्रवास बघितला असेल तर मला फुलांपेक्षा जास्त काट्यांचाच अनुभव आलेला आहे आणि जो व्यक्ती फुलांपेक्षा काट्यांवर जास्त प्रेम करतो त्या व्यक्तींपैकी मी एक आहे. गालिब का एक बहुत बढ़िया शेर है, लोग तो कांटों से डरते हैं मगर ए दोस्त हमने तो फूलों से भी जख्म खाए हैं. इर्शाद म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. मला वाटतं की एवढं प्रेम तुम्ही मला दिलं, मला भरून आलंय. इतना प्यार ना दो मुझे दोस्तों, इतनी बड़ी भीड़ में मैं ये प्यार रखूंगा कहाँ. इज्जतें, शोहरतें, उल्फतें, चाहते, ये सब कुछ रहता नहीं. इज्जतें, उल्फतें, शोहरतें, चाहते, ये सब कुछ रहता नहीं. आज मैं हूँ जहाँ, कल कोई और था, ये भी एक दौर है, वो भी एक दौर था.
को आज बहुत खुशी हुई कि मैं PRC Khadki से आपके लिए यहाँ आया हूँ. सबसे पहले मैं हमारे पावणे मिलन भाई, पांडुरंग तीखे, नंद कुमार बाजोल, अनिल दुग्गड़, संजय भाई को प्रणाम करता हूँ कि उन्होंने मुझे याद किया और मैं आपके सामने उपस्थित हुआ. अब मैं थोड़ा सा अपने बारे में बताता हूँ. मैंने 40 साल देश की सेवा की और 10 साल से जो जवान लड़ाई के मैदान में पैरालाइज हो गए हैं उनकी देखभाल कर रहा हूँ.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.